आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
भाजपाच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील राजीव गांधी भवन येथील काँग्रेस कार्यालयावर आज सायंकाळी 5च्या सुमारास दगडफेक करून तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांना जमावाला पांगवण्यासाठी कार्यकर्त्यावर लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये काही कार्यकर्ते जखमी झाले असून त्यांना आझाद मैदान पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
जय भीम. आपले जे केंद्रीय मंत्री आहेत अमित शहाजी यांनी 2 दिवसापूर्वी असं म्हटलं की आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर ये कहना फैशन है, लेकिन हम उनको एक कहना चाहेंगे, भारत रत्न परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ये कहना हमारा फैशन नहीं है, हमारा पैशन है और ये हम पॅशन हमेशा रखेंगे, क्योंकि त्यांनीच आम्हाला ह्या नरक यातनेतून बाहेर काढलं आणि समाजाच्या प्रवाहामध्ये आणले आणि आम्हाला ह्या जन्मी स्वर्ग मिळवून दिला आहे. त्यामुळे ते आमचे देवताच आहेत आणि ते आमचे अस्मिता आहे आणि आमचे स्वाभिमान आहे. त्यामुळे आमच्या स्वाभिमानाला तुम्ही ठेच पोचू नका आणि तुम्हाला जर माफी मागायला सांगितली तरी माफी न मागता तुम्ही काँग्रेसच्या ऑफिसवर भ्याड हल्ला करताय आणि ते पण कोणावर, ती एक दलित महिला आहे म्हणून, ती एक स्त्री आहे म्हणून आणि की ती संविधानाचं पालन करते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनुयायी आहे म्हणून, या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही तिच्यावर हल्ला करता. ह्याचा आम्ही नक्कीच निषेध करतो काँग्रेस परिवारातर्फे आणि सगळ्या धारावी परिवारातर्फे आम्ही याचा निषेध करतो. आणि एवढंच मी सांगू इच्छिते की तुम्ही कितीही आम्हाला हे करायचा प्रयत्न केलात, मारण्याचा प्रयत्न केलात किंवा काय केलात तरी हा संविधान आमच्याबरोबर आहे. आम्ही संविधान मानणारे आहेत, तुम्ही मनुवाद मानणारे आहे, आम्हाला हे माहिती आहे. आणि तिथे आपण इथे उभे आहे, तिथे मागेच नागपूरमध्ये आपल्याला दीक्षाभूमी दिसते. नागपूरमध्ये 2 ठिकाणे, एक दीक्षाभूमी आणि एक रेशीमबाग. ह्या दोघांच्या मतामध्ये किती फरक आहे सगळ्यांना माहिती आहे आणि ह्या 2 फरकामुळेच तुम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि आम्ही हे सांगतो की ह्याचा निषेध करून ह्याच्यावर जे गुंड इथे कार्यवाही त्यांनी केली आहे त्यांच्यावर नक्कीच कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.
म्हणजे सेटिंग करून तुम्ही सेटिंग करतो आम्ही तोडलेलं काय? तर सत्ता पक्षामुळे काय यासाठी तोडफोड केली का? आता आम्ही दाखवतो आम्ही पोलिसांना. आता पोलीस मध्ये आले नाही पाहिजे, आम्ही पण तोडफोड करू शकतो.
जाऊ दे, आपण शांततेने आपण गांधीजींचा विचाराचा पक्ष आहे. आपण
आंबेडकरांच्या विचारांचा पक्ष
गांधी आणि आंबेडकरांच्या
विचाराचे लोक आहोत आम्ही, त्यामुळे आम्ही
अहिंसेच्या मार्गाने निषेध करू आणि यांना गुंडगिरी करायचे पोलिसांच्या जीवावर
अहिंसेच्या मार्गाने काम हिंसा करणं आमचा धर्म नाहीये, आम्हाला शिकवलं पण नाहीये.
अंदर बैठे हुए थे, अंदर बैठे थे हम लोग, जान से मारते थे हम लोग, बाहर अंदर चले गए थे हम लोग मार देते थे, जान से मार देते थे हम लोग को. अगर हम लोग छुपते नहीं तो मार देते थे हम लोग को. अंदर जाके दरवाजा बंद किया हम लोगों ने, जान बचाया, दरवाजा बंद करके जान बचाया. नहीं तो
अशा प्रकारचा हल्ला होणार आहे कुठेतरी तुम्हाला कल्पना होती?
कल्पना नाही, काही नाही. आम्ही आतमध्ये आमचं काम करतोय.
महिला स्टाफ आहे, सगळे घाबरलेले आहेत.
महिला स्टाफ आहे.
महिला किती घाबरले माहिती का? महिला आतमध्ये महिला आहेत, किती घाबरले?
म्हणजे गुन्हा हेच करणार.
सर, काय नेमकं घडलं? सरकारी
हे बीजेपी आले, आंबेडकर साहेब जिंदाबाद, आंबेडकर साहेब जिंदाबाद म्हणून आले आणि तोडफोड करत असं की शाई फेकली बघा आणि लोक हल्ला करत, काच तोडले सगळं तुला. आम्ही दरवाजा बंद करून आमची जान बचवली आणि महिला होते तर त्यांनी दरवाजा बंद करून जान बचवली. आमच्यावर हल्ला केला होता आणि आमची जान पण गेल्याची शक्यता होती.
सोनियाजींच्या प्रतिमेवरती शाई फेकत होते तेव्हा मी त्यांना अडवायला गेलो तिकडे, तर माझ्या डोक्याला त्यांनी थोडं दगड लागले आणि शाई त्यांनी ते अंगावर पडली.
ये बीजेपी का ये सबसे ओछा राजनीति चालू हो गया.
प्रतिकार त्यांना थांबवायला गेलोय आम्ही तिकडे की ही पद्धत चुकीची होती. त्यांनी वरती आमच्या ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या आईप्रमाणे आहेत, आम्ही ते शाई फेकू नये म्हणून मी थांबवायचा प्रयत्न करतो.
तुम्ही काय सांगाल?
ये बीजेपी का जो सबसे गिरा हुआ पॉलिटिक्स है वो चालू हो गया. बाबा साहब अम्बेडकर के पे ऊपर अटैक करके जो उन्होंने इंसल्ट किया, उससे उनका पेट नहीं भरा, तो अभी जो उनके लिए लड़ाई कर रहे हैं उनके ऑफिस पे अटैक कर रहे हैं, संविधान को मानने वाले लोगों के ऊपर अटैक कर रहे हैं, संविधान को बचाने वाले के। आज राहुल जी के साथ पार्लियामेंट में किया और साथ साथ में हमारे ऑफिस में किया. अगर ताकत था तो इंटीमेशन देकर आते, ऐसा क्या चोर की तरह आकर अटैक करके गए? इंटीमेशन देते ना.
पुलिस को मालूम था.
पुलिस इंटीमेशन देकर आते, हम निपटते थे, हम निपटते थे.
हमारे मोर्चे पुलिस बराबर आती है.
ऐसा क्या है?
50 एक लोक आतमध्ये बाहेरून केलाय त्यांनी तो attack.
महिला स्टाफ आहे.
महिला स्टाफ है, हमारे
आतमध्ये आमचा स्टाफ आहे 10 लोकांचा.
काय करता काय हे
ये क्या इनका पद्धति है?
बाबा साहब अम्बेडकर के अपमान का बदले के जो जवाब नहीं दे पा रहे, इसलिए उस चीज को दबाने के लिए ये लोग ये ऊंची हरकत कर रहे हैं.
ये जो
ऊंची हरकत कर रहे हैं बाबा साहब के अम्बेडकर के अपमान को दबाने के लिए.
हे लोकशाहीमध्ये हे अतिशय निंदनीय कृत्य आहे. आम्ही मागू बसलो होतो ऑफिसमध्ये, आम्हाला घोषणा ऐकू आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, म्हणून आम्हाला वाटलं कोणतरी समतावादी विचाराची माणसं आली असतील, पण त्यातल्या काही लोकांनी स्कार्फ घातले होते बीजेपीचे आणि त्यांनी अचानक तोडफोड करायला सुरुवात केली. आतमध्ये महिला स्टाफ आहेत, लेडीज होत्या काही, तर त्या घाबरून असे जीवाच्या आकांताने पळत पळत गेल्या. आम्हाला वाटतं की काय करतात हे लोक, आणि पोलीस इकडे असताना देखील ते असं करतात आहेत. अतिशय सरकार तुमचं आहे म्हणून तुम्ही काय विरोधकांचा आवाज दाबणार, उद्या आमचा जीव घेणार. पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव शेवटपर्यंत घेत राहू. तुम्ही काहीही बोला, तुम्ही म्हणता ना आंबेडकरांची फॅशन झाली, आमचा पॅशन आहे बाबासाहेब आंबेडकर. आम्ही मरेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद बोलत राहू, जय भीम बोलत राहू.
सध्या मुख्यमंत्री भाजपचेच आहेत देवेंद्र फडणवीस.
त्यांच्याकडेच गृह खातं आहे साहेब.
हो.
भाजपचा मुख्यमंत्री आहे, त्यांच्याकडे गृह खातं आहे. तर मग अशा विरोधी पक्षांच्या ऑफिसवर जर अटॅक होणार असेल तर मग लोकशाही का आहे का हुकुमशाही चालू आहे? तुम्ही काय करता? विरोधी पक्ष तुम्हाला नकोच आहे, तुमच्या विरुद्ध कुणी बोलायचंच नाही. काल आमचा मोर्चा होता, आम्हाला या गेटच्या बाहेर कोणी जाऊ दिलं नाही, पण आज जर आमच्या गेटवर चोरासारखे येऊन हल्ला करतात तेव्हा पोलिसांना इंटेलिजन्सला माहिती नाही का? आणि सगळी तरुण पोरं होती आणि गुंडगिरी दिसणारे असे लोक होते, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक होते. अतिशय प्लॅनिंगनी जसं अटॅक करतात, आमच्या मंदारच्या डोक्यावर दगड मारलेला आहे, आमच्या महिला अतिशय घाबरून गेलेल्या होत्या, त्यांना काही सुचत नव्हतं. अशा परिस्थितीत आम्ही काय करायचं सांगा ना. आम्ही गांधीजीच्या मार्गाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले.
जान से मार देते थे हम लोग को. अगर हम लोग छुपते नहीं तो मार देते थे हम लोग को. अंदर आके दरवाजा बंद किया हम लोगों ने, जान बचाया, दरवाजा बंद करके जान बचाया. नहीं तो
अशा प्रकारचा हल्ला होणार आहे, कुठेतरी तुम्हाला कल्पना होती?
नाही, आम्ही मीटिंग चालू,
आम्ही आतमध्ये आमचं काम करतोय.
महिला स्टाफ आहे, सगळे घाबरलेले आहेत.
महिला किती घाबरले माहिती का? महिला आतमध्ये महिला आहेत, किती घाबरले.
म्हणजे पुन्हा हेच करणार.
सरकार यांचंच आहे.
बीजेपी आले, आंबेडकर साहेब जिंदाबाद, आंबेडकर साहेब जिंदाबाद म्हणून आले आणि तोडफोड करत असतात की शाई फेकली बघा. आणि लोक हल्ला करत, काच तोडले सगळं तोडलं. आम्ही दरवाजा बंद करून आमची जान बसवली आणि महिला होते असेल तर त्यांनी दरवाजा बंद करून जान बसवली, आमच्यावर हल्ला केला होता आणि आमची जान पण गेल्याची शक्यता होती.
तोडफोड करण्याचं काम केलं.
आम्ही
सोनियाजींच्या प्रतिमेवर ते शाई फेकत होते, तेव्हा मी त्यांना अडवायला गेलो तिकडे, तर माझ्या डोक्याला त्यांनी थोडा दगड लागले आणि शाई त्यांनी ते अंगावर पडली.
ये बीजेपी का ये सबसे
पोलिसांनी एकच काम केलंय, त्यांनी त्यांच्या मालकाचं ऐकलंय आणि त्यांना पळून लावलं.
नुकसान मतलब के लिए लड़ाई कर रहे हैं, उनके ऑफिस पे अटैक कर रहे हैं, संविधान को मानने वाले लोगों के ऊपर अटैक कर रहे हैं, संविधान को बचाने वाले के. आज राहुल जी के साथ पार्लियामेंट में किया और साथ साथ में हमारे ऑफिस में किया. अगर ताकत था तो इंटीमेशन देकर आते, ऐसा क्या चोर की तरह आकर अटैक करके गए? इंटीमेशन देते ना.
पुलिस को मालूम था.
पुलिस को इंटीमेशन देकर आते. हम निपटते थे, हम निपटते थे.
हमारे मोर्चे पुलिस बराबर आती है.
ऐसा क्या है?
50 एक लोक आतमध्ये बाहेरून
महिला स्टाफ आहे, महिला स्टाफ आहे.
महिला स्टाफ आहे.
महिला स्टाफ है, हमारे स्टाफ
काय करता काय?
लाठीचार्ज कुठे?
नाही, आम्हाला
फक्त त्यांना ताब्यात घेतले, फक्त त्यांना.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.